नमस्कार. भारतानं जीएम मका आयात करावा यासाठी अमेरिका आधीच दबाव वाढवतंय आणि त्यातच आता जीएम मका आयातीला परवानगी द्यावी अशी मागणी देशातूनच केली जातीये. एकीकडे शेतकऱ्यांना भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहेत आणि दुसरीकडं जीएम मका आयातीला परवानगी देण्याची मागणी केली जातीये. मग ही मागणी नेमकी कोणी केली आहे आणि का केली आहे? ही मागणी मान्य होऊ शकेल का? आणि जर मागणी मान्य झाली तर त्याचा आपल्या मक्याच्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो? याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता देशातला जर आपण आता सध्याचा मका बाजारभाव पाहिला तर हा बाजारभाव आपल्याला सरासरी चारशे ते सहाशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. जुना मका म्हणजे ज्या मक्यामधला ओलावा एकदम कमी आहे, प्रक्रिया उद्योगामध्ये जो मका जाणार आहे त्या मक्याचे बाजारभाव आपल्याला दोन हजार ते एकवीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. परंतु हे बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच आहे. मक्याचा हमीभाव दोन हजार चारशे रुपये आहे. बाजारभाव कमी असल्यामुळं शेतकरी अडचणीत आलेत, कारण गेल्या चार वर्षातील सगळ्यात कमी भाव यंदा मिळतोय. आता शेतकऱ्यांना मक्यासाठी चांगला बाजारभाव पाहिजे, त्यासाठी मक्याला मागणी यायला पाहिजे. मक्याची मागणी वाढल्यानंतर मक्याला बाजारभाव वाढू शकतात. परंतु दुसरीकडं देशातला पुरवठा वाढवण्यासाठी आणि मक्याचे मक्याचे दर कमी करण्यासाठी पोल्ट्री उद्योगानं एक मागणी केली आहे. पोल्ट्री उद्योगानं मागणी केली की सरकारनं जीएम मका आयातीला परवानगी द्यावी. आता जीएम मका भारतानं घ्यावा यासाठी अमेरिका आधीपासूनच दबाव वाढवते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती आयात शुल्क लागू केलं आणि ट्रम्प यांनी मागणी केली, म्हणजे ट्रम्प प्रशासनानं मागणी केली की भारत सरकारनं अमेरिकेचा जीएम सोयाबीन आणि मक्याची आयात करावी. त्यासाठी दोन्ही देशांमधलं जे काही व्यापार कराराच्या चर्चा आहेत, ही चर्चा खूपच लांबलेली आहे. आता भारत सरकार सुरुवातीपासूनच जीएम मका आयातीला परवानगी देण्याला नकार देत आहे. म्हणजे देशातल्या शेतकऱ्यांचा विचार करता भारत सरकार हा नकार देत आहे, कारण भारतामध्ये एकतर जीएम मका लागवडीला आणि त्याचा वापर करण्याला परवानगी नाही आहे, हे एक मुख्य कारण झालं. दुसरं कारण म्हणजे देशातले जे काही आपले शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांची जमीन धारण क्षमता ही खूपच कमी आहे. म्हणजे देशातल्या मका उत्पादकांचे एकत्रित गणित पाहिलं तर हे गणित आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कुठेच टिकाव धरणार नाहीये. त्यामुळं केंद्र सरकार सुरुवातीपासूनच जीएम मका आयातीला नकार देते. परंतु आता पोल्ट्री उद्योगानं मागणी केली आहे की मागच्या तीन चार वर्षांपासून मक्याचे बाजारभाव वाढलेले आहेत आणि याचा फटका पोल्ट्री उद्योगाला बसतोय. मक्याचे बाजारभाव वाढल्यामुळं पोल्ट्रीचा पशुखाद्याचे भाव वाढलेत आणि त्यामुळं पोल्ट्री उद्योजक आणि थोडक्यात पोल्ट्री उत्पादक अडचणीत आलेत असं पोल्ट्री उद्योगाचं म्हणणं आहे. आता देशामध्ये जवळपास तीन लाख कोटी एवढे पोल्ट्री उद्योग आहेत, म्हणजे पोल्ट्री फार्म आहेत. आता या पोल्ट्री फार्ममध्ये जवळपास साठ लाख लोकांना रोजगार मिळतो. आता या पोल्ट्री उद्योगांचं असं म्हणणं आहे की जर पोल्ट्री उद्योग अडचणीत आले तर सगळी पोल्ट्रीची अर्थव्यवस्था अडचणीत येईल.
पशुखाद्याचे दर वाढल्यामुळं पोल्ट्री उद्योग अडचणीत आलेत, नफा मिळत नाही असं उद्योगांचं म्हणणं आहे. त्यासाठी जर पशुखाद्य कमी झालं, म्हणजे पशुखाद्याचे दर कमी झाले, तर पोल्ट्री उद्योगांना त्याचा फायदा होईल. आता पोल्ट्री उद्योगाचं म्हणणं आहे की देशातला मक्याचा सर्वाधिक वापर हा पोल्ट्रीमध्ये होतो. एकूण उत्पादनापेक्षा जवळपास पन्नास ते साठ टक्के मका हा एक पोल्ट्री आणि पशुखाद्यामध्ये जात असतो. उद्योगानं सांगितलं की जवळ गेल्या वर्षभरामध्ये जवळपास दोनशे तीस ते दोनशे पन्नास लाख टनांच्या दरम्यान मक्याचा वापर हा पोल्ट्री उद्योगामध्ये झाला. उद्योगांचं म्हणणं आहे की इथेनॉलसाठी मक्याला मागणी वाढत गेली, त्यामुळं देशातला मक्याचा पुरवठा हा मागणीच्या तुलनेमध्ये काहीसा कमी होत गेला, त्यामुळं मक्याचे दर वाढत गेले. गेल्या वर्षी मक्याचे बाजारभाव हमीभावापेक्षा जास्त होते. मागच्या एक दोन वर्षांमध्ये आपण बघितलं की मक्याचा बाजारभाव हा सातत्यानं हमीभाव किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिसून आला. काही वेळेला तर आपण अगदी अठ्ठावीस एकोणतीसशे रुपयांचा दर देखील पाहिला होता. नेमकं हेच कारण आहे की पोल्ट्री उद्योगानं मागणी केली की देशामध्ये जीएम मका आयातीला परवानगी घ्यावी. जर मक्याची आयात केली तर देशामध्ये मक्याचे भाव कमी होतील, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मक्याचे बाजारभाव खूपच कमी आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात बाराशे ते चौदाशे रुपयांनी मका विकला जातोय. म्हणजेच जर हा मका देशामध्ये आला तर भारतातले दर देखील आपल्याला चौदाशे ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान दिसतील असं जाणकारांचं म्हणणं आहे, तसं आयातदारांचं म्हणणं आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातला स्वस्त मका जर आपल्या देशामध्ये आला तर देशातले भाव देखील कमी होतील आणि याचा फायदा पोल्ट्री उद्योगांना होईल. पण पोल्ट्री उद्योगांना तर फायदा होईल, परंतु मका उत्पादकांचं मात्र यामध्ये मरण आहे. कारण एक तर देशातले मक्याची जे काही सरासरी हेक्टरी उत्पादकता आहे ती खूपच कमी आहे. आपल्याकडं तीन ते साडेतीन टन एवढी हेक्टरी उत्पादकता मक्याची मिळत असते. हे झालं महत्त्वाचं कारण. दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडक्यात अर्जेंटिना, अमेरिका, ब्राझील या देशामधला जो काही मक्याचा उत्पादन खर्च आहे तो आपल्या उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी आहे. आणि त्यातल्या त्यात आणखीन महत्त्वाचं म्हणजे आपला मका हा नॉन जी एम आहे, म्हणजे जनुकीय सुधारित मक्याला आपल्याकडे परवानगी नाही आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या मक्याचा बाजारभाव कमी आहे तो मका जी एमचा आहे. हे सगळं गणित जर आपण बघितलं तर आपला शेतकरी मक्याच्या आंतरराष्ट्रीय बाजारातल्या स्पर्धेमध्ये कुठेच टिकाव धरू धरू शकत नाहीये. त्यामुळं भारत सरकारनं देखील अमेरिकेचा एवढा मोठा दबाव असताना देखील आणि विशेष म्हणजे आपलं निर्यातीचं धोरण काहीसं कोलमडलेलं असताना देखील जी एम मका आयातीला भारत सरकारनं आत्तापर्यंत परवानगी दिलेली नाहीये. आणि भारत सरकार अमेरिकेच्या दबावाला जुमानेल असं वाटत नाही. अभ्यासकांचं म्हणणं आहे की भारत सरकार जी एम मका आयातीला कुठल्याही परिस्थितीमध्ये परवानगी देणार नाही. आणि तसं पाहिलं तर भारताची जी काही गरज आहे मक्याची ती फार मोठी नाहीये. अमेरिकेला काही दहा लाख टन मका विकायचा नाहीये. अमेरिकेचे निर्यात हे जवळपास साडेपाचशे ते सहाशे लाख टनांच्या दरम्यान असते. म्हणजे आपल्या देशामध्ये जेवढं उत्पादन होतं त्याच्या जवळपास दुपटीनं मका निर्यात अमेरिका करतात.
अमेरिकेच्या मक्याचे मुख्य ग्राहक जे आहेत ते मेक्सिको, चीन, जपान असे देश आहेत. या देशांमध्ये मक्याची निर्यात मोठ्या प्रमाणात केली जाते. मध्यंतरी अमेरिका आणि चीन यांच्यामधले व्यापारी संबंध ताणले होते, त्यामुळं अमेरिकेला आपल्या शेतीमालासाठी दुसरा ग्राहक पाहिजे होता. त्यासाठी भारतावरती दबाव वाढवला जात होता. परंतु भारत सरकार मागणी मान्य करत नाही म्हटल्यावर अमेरिकेनं देखील काहीशी मवाळ भूमिका घेतल्याचं सांगितलं जाते. थोडक्यात काय, तर केंद्र सरकारच्या पातळीवरती अमेरिकेचा एवढा मोठा दबाव असताना देखील भारत सरकार आपल्या शेतकऱ्यांचा विचार करून या मागणीला मान्यता देत नाहीये. आता पोल्ट्री उद्योगांचं म्हणणं आहे की पोल्ट्री उद्योगाला जगवायचं असेल तर पशुखाद्यचे भाव स्वस्त झाले पाहिजेत, परंतु पोल्ट्री उद्योगाला स्वस्त पशुखाद्य देण्यासाठी भारत सरकार आपल्या मका उत्पादकांचा बळी देणार असं स्पष्ट दिसतंय. थोडक्यात काय, तर भारत सरकार म्हणजे केंद्र सरकार पोल्ट्री उद्योगांनी कितीही मागणी केली आणि लॉबिंग केलं तरी देखील जीएम मका आयातीला आपले दार खुली करणार नाही, देशाची दार खुली करणार नाही, बाजारपेठ खुली करणार नाही. याचे संकेत आपल्याला भारत आणि अमेरिका यांच्यामधले जे काही व्यापार कराराच्या वाटाघाटी सुरू आहे त्यातूनच मिळत आहेत. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मका जरी स्वस्त असला तर हा स्वस्त मका आपल्या देशामध्ये आयात होण्याची शक्यता खूपच कमी आहे. आता मागच्या एक दोन वर्षांमध्ये देशामध्ये मक्याची आयात झाली, परंतु हा मका देखील नॉन जी एम आहे. विशेषतः म्यानमार आणि आफ्रिकन देशातून हा मका येत असतो. जी एम मका आयातीला देशामध्ये परवानगी नाही आहे. आता पुढच्या टप्प्यामध्ये मक्याचे बाजारभाव आपल्याला इथेनॉलच्या मागणी आणि पोल्ट्री उद्योगातून येणाऱ्या मागणीनुसार बदलताना दिसून येतील. पुढचे काही दिवस तरी मक्याचा बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करण्याची शक्यता दिसत नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता मका बाजाराविषयी आपल्याला काही आणखी माहिती हवी असेल तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यासाठी आपल्या Maharashtra Update चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढे. धन्यवाद.